इंद्रायणीचं पसायदान. 17 डिसेंबर. आज निवृत्त होतोय तो. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आज निवृत्त होतोय तो त्याच्या नियत वयोमानानुसार. तो त्याचा मित्र समजायचा तुम्हाला, पण तुम्ही त्याला स्वतःचा मित्र कधीच समजलं नाही. तो सहकारी समजायचा तुम्हाला. तुमची अनेक कामं करायचा, पण तुम्ही त्याच्यासोबत कधीच काम केलं नाही. तो नियमित होता, वक्तशीर होता, वेळेच्या आधी येत होता, पूर्ण वेळ थांबत होता, सगळे गेल्यावर जात होता, सगळी कामं जेव्हाची तेव्हा करत होता. त्याची सचोटी हातोटी हे तुमच्यासाठी टिंगलटवाळीचे विषय होते. त्यानं त्या टिंगलटवाळीकडं दुर्लक्ष केलं की तुम्ही त्याला भित्रा म्हणायचे. तुमच्या दृष्टीनं भित्रा म्हणून राहणं पसंत केलं त्यानं. अपवाद म्हणून तो एकदा चिडला फक्त, तेव्हा तुम्ही त्याला म्हणाले माजला. वाद नको म्हणून तो अधिकाऱ्यांचं ऐकून घेत राहिला म्हणून तुम्ही त्याला चमचा ठरवलं. त्याचा एकदा सत्कार करून त्याच्या गळ्यात जर्मनच्या चमच्यांची माळ घालावी असंही तुम्ही एकदा ठरवलं. त्यालाही समजलं ते. तोही म्हणाला होऊन जाऊ द्या, पण तुम्ही शेवटी घाबरलात. तोही ते विसरला. तरीही तुमच्या चर्चेत अधूनमधून चमच्यांची माळ येतच राहिली. तरीही तो तुम्हाला जोडत राहिला आणि तुम्ही त्याला तोडत राहिला. तो तुमच्या घरी तोरणाला मरणाला येत राहिला, पण त्याची आई गेली तेव्हा तुमच्याजवळ त्याच्यासाठी दोन शब्दसुद्धा नव्हते. तरीही त्याची काहीही तक्रार नव्हती. त्याच्या मुलीच्या वाढदिवसाचं निमंत्रणसुद्धा तुम्ही स्पष्ट शब्दात नाकारलं होतं. तरीही चालायचंच असं म्हणत त्यानं ते विसरलं होतं. त्याच्या निवृत्तीनिमित्त तुम्ही केलेलं भाष्य, याला आधीच रिटायर व्हायला हवं होतं, याची पेन्शन केसही होऊ नये, या तुमच्या शुभेच्छा त्याच्यापर्यंत पोहोचल्यात. त्यावर तो काहीच बोलला नाही. तरीही तुम्ही तुमचं असं बोलणं थांबवायला हवं, नाहीतर काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कधीच सापडायची नाहीत. त्याच्या निरोप समारंभाला जर तो झाला तरच तो व्हावा असंही त्याला वाटलं नाही. पण झालाच तर तुम्हाला भाषण द्यायचं नसेल तर नका देऊ, पण इतर त्याच्याविषयी बोलायला लागले तर तुमच्या कपाळावर आठा पडायला नकोत. इतर त्याच्याविषयी चांगलं बोलले तर ती खोटं बोलण्याची स्पर्धा होती अशी तुमची शेरेबाजी तरी होऊ देऊ नका. त्याच्याबद्दल वाईट बोलण्याची स्पर्धा तुमच्यात नेहमीच होती. निदान आज तरी त्या स्पर्धेचं आयोजन नको.
त्याच्या निरोप समारंभाचा आरोप समारंभ करण्याचा कोणताही नैतिक अधिकार तुम्हाला नाही. तुम्हाला त्याची कृतज्ञता बाळगायची नसेल तर निदान कृतज्ञता तरी बाळगू नका. तुम्हाला खरं सांगतो, निवृत्त होणाऱ्या माणसाची अपेक्षा असते केवळ प्रेमाच्या दोन शब्दांची. आपल्या सहकाऱ्यांचे प्रेमाचे दोन शब्द हा हक्क असतो त्याचा. आज दिनांक 17 डिसेंबरचा निवृत्त हक्क दिन किमान ह्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी असतो. लक्षात ठेवा, तुम्हीही एक दिवस निवृत्त होणार आहात. त्या दिवशीही मी असंच बोलणार आहे, तुम्ही कसेही असलात तरी. कारण किमान प्रेमाचे दोन शब्द हा हक्क असतो प्रत्येक निवृत्त होणाऱ्या व्यक्तीचा. आणि माझं तर ते कर्तव्यच आहे, कारण माझ्या निवृत्तीच्या वेळी.